बीएमसीच्या म्युनिसिपल बँकेत ठाकरे आणि दरेकरांना मोठा धक्का बसलेला आहे. दरेकरांच्या प्रस्थापित जय सहकार पॅनलचा धुव्वा उडालेला आहे. विष्णू भोईर, किरण आव्हाड यांनी निवडणुकीमध्ये बाजी मारलेली आहे. सहकार पॅनलचे सर्वाधिक उमेदवार विजयी झालेले आहेत आणि या निवडणुकीमध्ये ठाकरे आणि दरेकरांना मोठा धक्का बसलाय. दरेकरांच्या प्रस्थापित जय सहकार पॅनलचा धुव्वा उडालेला आहे. विष्णू भोईर आणि किरण आव्हाड यांनी निवडणुकीमध्ये बाजी मारलेली आहे.
मी तिथे कुठेच असं पॅनल टाकलं नव्हतं, परंतु त्या ठिकाणी निश्चितच माझे कार्यकर्ते जवळपास पाच सहा त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मी अधिकृतपणे कुठलं पॅनल टाकलं नव्हतं, ना फोटो होता, ना प्रचार केला होता, ना त्याच्यात इन्व्हॉल्व होतो. परंतु निश्चितपणे काही लोक उभी होती, त्याच्यामध्ये पाच सहा जण हे माझ्या जवळचे होते, माझ्या विचाराचे होते, भारतीय जनता पार्टीला मानणारे होते आणि त्याच्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या एक पाच ते सहा लोकांचा प्रथमच थेट प्रवेश त्या ठिकाणी महापालिकेच्या या म्युनिसिपल कोऑपरेटिव्ह बँकेत झाला आहे.
Zee चोवीस तास.